नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या गोदावरीच्या पवित्र घाटावर वसलेले गाव, जिथे इतिहास, श्रद्धा आणि कला एकत्र नांदते, हेच आपलं पैठण.
हे तीर्थक्षेत्र केवळ महाराष्ट्रासाठी नव्हे तर संपूर्ण भारतासाठी एक आदर्श आहे. आजच्या या प्रवासाला सुरुवात करण्यापूर्वी माझ्या मनात एकच इच्छा आहे, श्री संत एकनाथ महाराजांच्या समाधीचे दर्शन घेण्याची. संत एकनाथ हे ज्ञानेश्वरी परंपरेतील थोर संत. त्यांचं आयुष्य म्हणजे सेवा, भक्ती आणि समर्पणाचं जिवंत उदाहरण. त्यांनी लिहिलेला एकनाथी भागवत आजही असंख्य भाविकांच्या मनात श्रद्धेने वाचला जातो. माझं भाग्य समजा आज या पवित्र जागी मला दर्शन घेता आलं, ते पण प्रवासाच्या सुरुवातीलाच. बोला संत एकनाथ महाराज की जय.
एकनाथ महाराजांच्या मंदिरापासून पाचशे मीटरच्या अंतरावर पैठण बसस्थानक. याच बसस्टँडवरून आपल्याला प्रवास करायचा आहे पैठण ते मुंबई. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातला हा पैठण बसस्टँडचा परिसर पहा, एकदम युनिक डिझाईन आहे, एकदम जुन्या टाईपमधली. पैठण बसस्टँडला सध्या जो टायमिंग झाला आहे तो सहा वाजून पंचावन्न मिनिटं आणि आपली बस जी लागणार आहे पैठणवरून मुंबईसाठी सातची बस, बरोबर ऑन टाईम बस आलेली आहे. म्हणून मी मंदिरापासून फास्ट आलो, कारण आपल्याला दर्शन पण घ्यायचं होतं आणि प्लस प्रवास पण करायचा होता. मला माहिती आहे मराठवाड्यातल्या या भागात ना तुफान गर्दी असते, त्यामुळे मी बुकिंग करून बसलो. आणि आजच्या आपल्या प्रवासाची सोबती बस असणार आहे अशोक लेलँडची बी एस सिक्स बस. लोकलला गर्दी पाहा तुम्ही इथे, लोकलला लोकल प्रवाशांची गर्दी, तुफान गर्दी आहे. मी पैठणला पोचायच्या आधी ज्या गाडीतनं आलो ना, बापरे खतरनाक गर्दी लोकलला. शेवगाववरून पैठणला आलो होतो, तुफान गर्दी. आणि आपल्या बसचा जो मार्ग असणार आहे पैठणवरून पैठण, शेवगाव, नगर, पुणे, पनवेल, Mumbai सेंट्रल. गाडी नंबर एम एच चौदा एल एक्स पंचावन्न शहाऐंशी. या गाडीने आपण प्रवास करणार आहे सेंट्रल पर्यंत. या रोडवर आपल्या संपूर्ण रात्रानी प्रवास असणार आहे. आणि तुम्हाला प्रवास सुरू करण्यापूर्वी वेळापत्रक दाखवतो. तर पैठण बस स्टँडचं वेळापत्रक पाहून घ्या. येणाऱ्या गाड्या, जाणाऱ्या गाड्या सर्व माहिती इथे दिलेली आहे. पैठण बस स्टँडचा आतील परिसर पाहू शकता. फर्स्ट टाइम मी पैठण बस स्टँडला व्हिजिट केलेला आहे आणि जरा बघायला युनिक वाटतं, कारण बस स्टँडचं जे स्ट्रक्चर आहे थोडंसं काहीतरी वेगळं आहे. प्रवाशांना बसण्यासाठी अशा प्रकारचं आसन आहे आणि या ठिकाणी एस टीचं कॅन्टीन आहे. या ठिकाणी चौकशी कक्ष दिलेला आहे जिथे तुम्ही चौकशी करू शकता. हा मस्त आहे. चला आता सर्वप्रथम आपली सीट बघूया. सीट तर बुकिंग केलेली आहे, त्यामुळे काय टेन्शन नव्हतं. इथे कंडक्टरच्या शेजारची सीट इथे आपण बुकिंग केलेलं आहे आणि अशा प्रकारची ही ड्रायव्हर केबिन याबद्दल सांगायलाच नको, कारण ऑलरेडी या बसेसची माहिती दिलेली आहे तुम्हाला, त्यामुळे नवीन काही सांगणार नाही यातलं. भाई साहब, Paithan बस स्टँड काहीतरी युनिक वाटतं आणि बघायला पण मजा येते. खरं तर माझा प्लॅन होता एक तर म्हणलं शेवगाव Mumbai करेल, नाहीतर Paithan Mumbai. Paithan Mumbai त्यातला मला बेस्ट वाटला, कारण ही जी गाडी जाणार आहे ती शेवगाववरून Mumbai जाणार आहे. शेवगाववरून केला काय आणि पैठणवरून केला काय, शेवगाववरून जे Mumbai ला गाडी जाते ना ती संध्याकाळच्या सातच्या दरम्यान, पैठणला पण गाडी जाते ती संध्याकाळच्या सातच्या दरम्यान. तर एवढा काही डिफरन्स नाही, कुठल्याही बसनं गेलात तुम्ही, तुम्ही प्रॉपर पैठणचे असाल किंवा शेवगावचे, तुम्ही दोन्हीकडून गाडी पकडू शकता, पैठणवरून किंवा शेवगाववरून. Mumbai सेंट्रल ही जी गाडी ती बुकिंग गाडी आहे, तुम्ही रिझर्वेशन करून हा प्रवास करू शकता. तर चला मंडळी, आपले ड्रायव्हर आता रेडी झालेले आहेत या रोडवर Mumbai कव्हर करण्यासाठी. तर आपली गाडी Paithan बस स्टँडवरून सुटते बरोबर सातची बस. चला आता आपले वाघदादा पण रेडी झालेले आहेत, चला आता मी पण रेडी होतोय. चला मंडळी, मस्तपैकी प्रवासाला सुरुवात करूया. बघूया आजचा हा रात्र आणि प्रवास शेवटपर्यंत कसा होतोय. हा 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 चालू चालू. फक्त आपण काय करू माहिती का, ते पिन करू, ते ड्रायव्हिंग ऑटोमॅटिक करतो आपण, फक्त एक पिन करा. पैठणपासून तीस किलोमीटर अंतर गाठत आपण पोहोचलेलो आहे शेवगाव बस स्थानक. बरोबर या ठिकाणी पोहोचण्यासाठी पाऊण तासाचा कालावधी लागलेला आहे आणि शेवगाव बस स्टँडला प्रवाशांची तुडुंब गर्दी पाहू शकता. पैठणवाली गाडी आहे ती दोन शेड्यूलवर चालते, एक सकाळचा शेड्यूल, दुसरा म्हणजे संध्याकाळचा शेड्यूल. सकाळी पण ही गाडी सातला निघते आणि संध्याकाळची पण आपण सातची गाडी पकडलेली आहे. पैठणवरून अशी एक गाडी आहे की फक्त एकीकडूनच ही गाडी रिझर्वेशन आहे पैठणमधून संध्याकाळी सात वाजता. आणि आता आपण शेवगाव बस स्टँडला आहोत, तर पाहू शकता शेवगाव बस स्टँडचा हा परिसर आहे, प्रवाशांची तुडुंब गर्दी इथे. आणि अशा प्रकारचा हा शेवगाव बस स्टँडचा परिसर, गर्दी पाहू शकता गाडीमध्ये बऱ्यापैकी प्रवासी भरलेले आहेत. आता आपली गाडी शेवगाववरून रवाना होते आणि ज्या ठिकाणी आपली बस थांबते शेवगावला फलाट क्रमांक तीन. याआधी जो जिल्हा होता तो छत्रपती संभाजीनगर, आता आपण नगर जिल्ह्यामध्ये आणि या जिल्ह्याचा जो बॉर्डर आहे शेवगाव पैठणच्या मध्ये. ज्या गावातून या जिल्ह्याची बॉर्डर चालू होते ते गाव कमेंट करा. याच भागातला आपण देवस्थानवरती एक रोड केला होता, तो म्हणजे परळ ते भगवानगड, म्हणजे Mumbai ते भगवानगड.
बघितला नसेल तो ब्लॉग बघून घ्या, एकदम मस्त असा ब्लॉग आहे तो.
हो, इथं आहे ती शेवगाव गाडी. हा, रिझर्वेशन करायचं आहे. हा, गाडी आहे ती.
करंजी बशी बरोबर आपली बस थांबलेली आहे आठ वाजून पंचावन्न मिनिटं. या ठिकाणी चहा पाण्यासाठी गाडी थांबलेली आहे. शेवगाव Mumbai गाडी आहे ना, ती मी बोललो होतो की तासापूर्वीच पुढे गेली होती, ती गाडी इथेच आहे अजून. पाहू शकता शेवगाव Mumbai वाली बस, तुम्हाला बस दिसत असेल तिथं उभे आहे. तर इथे आपली गाडी थांबलेली आहे. थोडासा घसा बसलाय, थोडंसं दुखतं इथे. त्यावेळेस एक दही खाल्ली होती, एकदम आंबट आंबट झालं. तर आता काहीतरी गरमागरम चहा वगैरे घेऊया इथे, तेवढाच घसायला आराम. गेल्या वेळेस पण आपण या ठिकाणी थांबलो होतो, ज्या ठिकाणी करंजीचे फेमस फेमस पदार्थ आहे. आपल्याकडे काय काय आहे करंजीमध्ये फेमस? आपलं नाव काय?
तौसिफ शेख. इथले फेमस लाडू, गुडीशेव, शेव, कुंदा हे तीन फेमस आयटम इथले आमच्या इथले सगळ्यात फेमस. घेऊन बघा हातावरच.
रेट सांगाल का आम्हाला कसं किलो काय?
हा बसतो दोनशे रुपये किलो. फरसाण घेतला दोनशे चाळीस रुपये. गुडीशेव घेतली पन्नास रुपये पावशेर, मग दोनशे रुपये ही बसती. आणि खवा बसतो तीनशे रुपये किलो. हा सगळ्यात मस्त दुधा दुधापासून बनतो, त्याच्यामुळे महाग विकतो हा जादा.
करंजीचं फेमस गोड गोड पदार्थ आहे आणि त्यासोबतच चिवडा म्हणजे शेव चिवडा. कधी आलो ना घेऊन जाईल. Paithan जो रोड लागला ना आपल्याला, या रोडवर तिसगावपर्यंत सिंगल रोड, आणि कच्चा रोड जो लागला ना अतिशय खराब रोड, तो शेवगावपासून तिसगावपर्यंत एकदम अतिशय खराब रोड आहे. कारण रोडचं जे बांधकाम आहे ते अजून चालू आहे. तिसगाव नंतर जो रोड लागला ना एकदम हायवे रोड. करंजी नंतर जो तुम्हाला घाट पाहायला मिळणार आहे तो म्हणजे करंजी घाट.
चला नगर उतरलं, चला या पुढे या.
पैठणपासून जवळपास शंभर किलोमीटरचं अंतर गाठत आपली बस पोहोचलेली आहे नगर बस स्टँड. इथं बसलोय बरं का, इथं बसलोय आईच्या गावात कारखाना ब्लॉगिंग. पैठणपासून जवळपास शंभर किलोमीटर अंतर गाठत तीन तासामध्ये आपली गाडी माळीवाडा नाही, माळीवाडा बस स्टँड आता इथून दोनशे मीटरच्या अंतरावर आहे. पण आता आपण ज्या बस स्टँडला आलो आहोत, Pune bus stand, Swastik bus stand म्हणतो आपण त्याला, त्या बस स्टँडला आपण आलो आहोत. तर पाहू शकता हे स्वस्तिक बस स्टँड, दहा वाजताचे दृश्य. या ठिकाणी पण प्रवासी आहेत बरेच बस स्टँडवर. काय ते घेतलं काय ते पिऊन गाडी, मग काय पिलेला माणूस आलता गाडीमध्ये, त्याला कुठेतरी जायचं होतं वाटतं, काय नाही. ही जी बस आहे ते माळीवाडा बस स्टँड वगैरे जात नाही, जाते ते फक्त स्वस्तिक बस स्टँड. आता आपली गाडी रवाना झालेली आहे अहिल्यानगरवरून. आता ती पुढे गाडी थांबणार आहे ते जेवणासाठी. बघूया आता कुठे गाडी जेवणासाठी थांबते. गाडीमध्ये मी एक चीज नोटीस केली, जेवढे पण नवीन बी एस सिक्स बसेस आलेले आहेत त्या बसेसची जी हालत आहे ना, सगळ्या बसेसमध्ये ती कॉमन व्हायला लागली. ते म्हणजे इथला डॅशबोर्ड मजबूत क्वालिटी नाही त्या डॅशबोर्डची, हादरा बसला की ते तुटून पडते. कारण जेवढे पण एस टी महामंडळाच्या ताफ्यात ज्या गाड्या आल्या आहेत बी एस सिक्समध्ये त्याच्यामध्ये ही चीज आहे ना थोडीशी कॉमन व्हायला लागली. पाहू शकता तुम्ही इथे अहिल्यानगरपासून पंधरा किलोमीटरवर आपल्या गाडीचा जेवणासाठी थांबा झालेला आहे हॉटेल कन्यादान या ठिकाणी. आणि हॉटेल कन्यादानचा अशा प्रकारचा हा परिसर आहे. या ठिकाणी आपली गाडी थांबलेली आहे. आणि हा रोड तुम्हाला सांगायची गरज नाही, छत्रपती संभाजीनगर पुणे रोड, अहिल्यानगर पुणे रोड किंवा हायवे. इथे काही जास्त आपण मेनू फूड घेणार नाही, आपण फक्त इथे चहा घेऊया. तर या मंडळी मस्तपैकी गरमागरम चहा प्यायला. काही ठिकाणं अशी आहेत त्या ठिकाणी वीस रुपयाला चहा मिळतो, पंधरा रुपयाला मिळतो, पण या हॉटेलमध्ये दहा रुपये. तर अजून एक बस आली इथे, शेवगाव Mumbai. बापरे,
शेवगाव मुंबईवाली गाडी. या ठिकाणी टोटल तीन गाड्या आहेत, तुम्हाला गाड्यांची ओळख करून देतो. पहिली गाडी आहे शेवगाव मुंबई, त्याच्यानंतर आपली बस पैठण मुंबई आणि सगळ्यात शेवटी आली ती बीड पुणे तळेगावपर्यंत ही बस चंपावती एक्सप्रेस. तिन्ही गाड्या एका टायमिंगला इथं पोहोचलेल्या आहेत. शेवगाव मुंबई आणि पैठण मुंबई. आपल्या गाडीपेक्षा या गाडीचा डिस्टन्स थोडा कमी आहे आणि आपल्या गाडीचा डिस्टन्स पन्नास किलोमीटर थोडा जास्त आहे. या ज्या दोन गाड्या आहेत ना ते जिल्ह्याच्या लगतच्या गाड्या आहेत. आपण पोहोचलो शिरूर बस स्टँड. बरोबर या ठिकाणी अकरा वाजून सव्वीस मिनटं झालेत. अकरा नंतरचे जे दृश्य आहे एकदम शांत वातावरण. गाडीमध्ये पण काही प्रवासी झोपलेले आहेत आणि शिरूर बस स्टँडला प्रवासी पाहतो मी इथे. या रोडवर आपले क्रू चेंज झालेले आहेत. शिरूरमध्ये पहिले जे ड्रायव्हर होते पैठणवरून निघालेले ते शिरूरला त्यांची ड्युटी संपलेली आहे. म्हणजे पैठणपासून शिरूरपर्यंत आपला निम्मा जर्नी कव्हर झालेला आहे, म्हणायला काय हरकत नाही. आणि या प्रवासाचा जो अंतर आहे ना पैठणपासून मुंबई जवळपास चारशे किलोमीटर. शिरूरवरून आपली गाडी रवाना होते. आता सेकंड क्रू पण रेडी झालेले आहेत या रोडवर. यांची ड्युटी चालू होते शिरूरपासून मुंबईपर्यंत.
आज आज कुठे का? चला पुणे शिवाजीनगर वाकडेवाडी उतरणार चला. घेतला. चला लोणावळा उतरणार चला लोणावळा.
लोणावळ्यामध्ये बरोबर सव्वा दोन वाजता गाडी पोहोचलेली आहे आपली. आणि ते सगळा बाहेरून फॉग झाला, आतून काही एवढा फॉग नव्हता गाडीला. लोणावळा बस स्टँडचा असा काहीसा परिसर आहे. रात्रीचे दोन वाजलेले आहेत या ठिकाणी. सव्वा दोनच्या टायमिंगला अजून एक गाडी आली, Mumbai वरून नारायणगाव चालली गाडी. गाडी तर बघा एकदम फुल पॅक. त्याच्यानंतर ही आपली गाडी. या ठिकाणी फक्त दोनच गाड्या आहेत सव्वा दोनच्या दरम्यान. मी बोललो होतो दोनच गाड्या आल्यात, दोन गाड्याच्या नंतर अजून तीन गाड्या आल्या त्या ठिकाणी. कुर्ला नेहरू नगर जुन्नर गाडी, एक गाडी पाठीमागून आली आणि दुसरी आली ती इथे. आता ही पण थेट निघाली. जेवढं शक्य झाले तेवढी गाड्यांची तुम्हाला ओळख करून दिलेली आहे. सव्वा दोनच्या टायमिंग एवढ्या गाड्या आलेल्या आहेत. तुम्ही जर तुम्ही रात्रीचा प्रवास वगैरे करत असाल ना तर गाड्यांची थोडक्यात माहिती.
बापरे, ट्रॅफिक बघा खंडाळा घाटात काय आहे. घाटापासून लांबपर्यंत पूर्ण ट्रॉफिक आहे इथे आणि एक दोन किलोमीटरवर ट्रॉफिक नाही, पूर्ण मला वाटतं एक दोन किलोमीटर प्लस ट्रॉफिक आहे. खंडाळा घाटानंतर अजून आपल्याला खंडाळाच्या बोगद्यामधून बाहेर पडायचं आहे. हे नवीन बांधलंय ना इथे.
या गाडीच्या आडच लावा, डायरेक्ट उतरून जाऊ. इथंच लावा, इथंच उतरू द्या, असं सोडून जाऊ. पलीकडून टाकून इकडून काढायला पाहिजे. राहू द्या. हा, काय
फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे Mumbai सेंट्रल. बरोबर या ठिकाणी साडेचार वाजलेले आहेत आणि साडेचार वाजताचे जे दृश्य आहे ना भाई साब, वरती पाहू शकता तुम्ही, एकदम उजाडल्यासारखं वाटायला लागले. आणि या ठिकाणी बऱ्याच मुक्कामी गाड्या वगैरे थांबलेल्या आहेत. पैठण ते मुंबई या जर्नीसाठी आपल्याला तब्बल साडेनऊ तासांचा कालावधी लागलेला आहे साडेचारशे ते चारशे किलोमीटरच्या प्रवासाला. हे एकदम मस्त असा रात्रानी प्रवास झालेला आहे. हा Mumbai सेंट्रल बस स्टँडचा आतील परिसर. तर इथे बऱ्यापैकी प्रवासी बसची वाट बघताना दिसत आहेत आपल्याला. तर मित्रांनो तुम्हाला कसा वाटला हा रात्रानी प्रवास नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि चला मित्रांनो हा ब्लॉग आपण इथे एंड करूया आणि भेटूया नवीन अशा मोठ्या लॉंग रोडवर. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. चला बाय.
Fearless.